पुणे महानगरपालिका निवडणुकीत भाजपला 120 ते 125 जागा मिळतील आणि बहुमतासह भाजपचाच महापौर होईल असा ठाम विश्वास केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी व्यक्त केला आहे. पुणे शहराच्या सर्वांगीण विकासासाठी केंद्र व राज्य सरकारची भक्कम साथ आगामी काळात मिळणार असून पुणेकर विकासाला प्राधान्य देतील असं त्यांनी म्हटलं आहे. पत्रकार परिषदेत बोलताना मोहोळ म्हणाले की भाजपने संपूर्ण प्रचार काळात विकास केंद्रित मुद्द्यांवर भर दिला. प्रचाराची पातळी न घसरवता सकारात्मक अजेंड्यांसह मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करण्यात आला. ट्रिपल इंजिन सरकारमुळे 2017 नंतर पुण्यात विकासाला गती मिळाली असून मेट्रोचे काम देशात सर्वाधिक वेगाने सुरू आहे असंही त्यांनी नमूद केले. निवडणूक निकालानंतर कोणत्याही अन्य पक्षासोबत जाणार नाही असं स्पष्ट करत पुणेकरांच्या अपेक्षांनुसार भाजप स्वतंत्रपणे काम करेल असं त्यांनी सांगितलं. महापालिकेत गेल्या 5 वर्षात करण्यात आलेली विकास कामे तसेच केंद्र व राज्याच्या विविध योजना नागरिकांपुढे मांडण्यात आल्या. भविष्यातील विकासाचा आराखडा विजन संकल्पपत्राद्वारे सादर करण्यात आला. नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाल्याने भाजपला मतदारांचा विश्वास पुन्हा मिळेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसवर टीका करताना मोहोळ म्हणाले की गुन्हेगार उमेदवार राष्ट्रवादीचे नाहीत असे अजित पवार यांनी जाहीर करावे. गुंड निलेश घायवळला परदेशात जाण्यासाठी मदत केल्याचा आरोप त्यांनी सिद्ध केल्यास मी राजकारणातून संन्यास घेईल, अन्यथा अजित पवारांनी राजकारण सोडावं असं आव्हान त्यांनी दिलं आहे.
सांगितले माझी नाही आहेत, मी निवडणुकीतनं माघार घेतो. आता ह्या चार लोकांना, 4 का 5 त्या लोकांना आता तुम्ही तुमचं चिन्ह काढून घेताय का? तुम्ही पत्रकार परिषद घेऊन जाहीर करणार का हे माझे उमेदवार नाही, ते खरातांचे होते, त्यामुळे आता यांना मत देऊ नका माझ्या नावाने, असं सांगायला लागेल. त्यामुळे पुण्यामध्ये स्पष्ट आमचं बहुमत येणार आहे. पुणेकर आमच्या सोबत आहे, पुणेकरांचा आमच्यावरती विश्वास आहे, पुन्हा एकदा ते व्यक्त करणार. त्यामुळे मला वाटत नाही पुणे महानगरपालिकेच्या या पुढच्या आता जे काही सत्ता स्थापनेच्या याच्यामध्ये आम्ही कोणालाही सोबत घेणार नाही. माझं कसं आहे, शांतीत क्रांती असते. मी सांगतो तुम्हाला, शांती, मी कधीच आयुष्यात नुरा कुस्ती करणार पैलवान नाही, त्यामुळे तुम्हाला सांगतो माझ्या कामाची पद्धत वेगळी आहे, एखाद्याच्या आमच्या महेशदादाच्या कामाची पद्धत वेगळी असेल. जसा यांनी प्रश्न विचारला की तुमची लढत वगैरे, मला असं वाटतं की शेवटी निवडणूक आहे, आपापल्या पद्धतीने आपापले पक्ष नेते नेतृत्व त्या ठिकाणी त्यांचा प्रचार किंवा निवडणुकीला सामोरे जात असतात. पण जसं आरोप प्रत्यारोप, मला असं वाटलं होतं की फार या लेवलला पुण्याची निवडणूक नाही जाणार, पण दुर्दैवानं त्या स्तरावरती निवडणूक गेली आणि पालकमंत्री राष्ट्रवादीचं नेतृत्व करतात आणि त्यांनी या पुणे आणि पिंपरी चिंचवडच्या निवडणुकीच्या काळामध्ये मला असं वाटतं की जे ते बोलतायत, जे ते आमच्यावरती आरोप करतायत, आणि वास्तव असं आहे की हे सगळं तंतोतंत त्यांनाच लागू होतं. म्हणजे माझ्यावरती त्यांनी असा आरोप केला की निलेश घायवळला विदेशात जाण्यासाठीचं मदत कोणी केली म्हणजे मी केली असं माझ्यावर आरोप केला, तुम्ही सगळ्यांनी दाखवलं होतं. मी त्यांना तेव्हाही सांगितलं होतं की मी कधीही एका व्यासपीठावर यायला तयार आहे. जर तुम्ही म्हणत असाल एक ते सिद्ध करून दाखवा. जर निलेश घायवळला मुरलीधर मोहोळने कधीतरी मदत केली म्हणून तो विदेशात गेला, मी माझं राजकारण त्या क्षणाला सोडायला तयार आहे. नाहीतर तुम्ही तुमचे केलेले आरोप जर सिद्ध नाही करता आले तर तुम्ही सोडलं पाहिजे. दुसरा मुद्दा, पुण्यात गणेश कला क्रीडा मंचला महानगरपालिकेच्या विकास कामांचं ज्यावेळेस भूमिपूजन उद्घाटन होतं त्यावेळेला आमचे पालकमंत्री पुण्याच्या पोलीस आयुक्ताला दम देतात आणि सांगतात मला चालणार नाही या पुण्यात कोयता गँग वगैरे हे अजिबात शक्य नाही, हे चालणार नाही, लवकर लवकर बंदोबस्त करा. आणि दुसऱ्या बाजूला बघा विरोधाभास, दोन विरुद्ध टोकं, त्यांची उमेदवारांची यादी जेव्हा येते त्याला अशी नावं समोर येतात की म्हणजे बोलतात ठिकाणी करतात ते. पण जेव्हा तुम्ही लोकांनी त्यांना विचारलं की बाबा हे तुम्ही जे उमेदवार दिले ते गुन्हेगारी पार्श्वभूमीचे उमेदवार तुम्ही का दिलेत, तेव्हा त्यांनी सोयीस्कर हात वर केले आणि बाजूच्या मित्र पक्षाचं नाव घेतलं. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या सचिन खरात गटानं हे उमेदवार दिले. आणि बघा सत्य कसं बाहेर येतं, लगेचच 2 दिवसांनी सचिन खरातांनी प्रेस घेतली. तुमच्या सगळ्यांकडनंच त्या बातम्याही आल्या की सचिन खरात यांनी असं म्हटलं की मला 8 जागा मी मागितल्या आणि 8 जागातले 4च नावं माझी घेतली, 4 नावं यांनी ज्यांची टाकली, ती 4 नावं बघून मी निर्णय घेतला की मला ही निवडणूक लढायचं नाही, मी माघारी घेतो, मला या निवडणुकीत पुढे जायचं नाही. मग मला असं वाटतं आता तुम्ही किंवा पुणेकरांनी खरं तर माननीय पालकमंत्र्यांनी याचं उत्तर आता दिलं पाहिजे की ज्या जागांचं तुम्ही सचिन खरात गटाकडे RPIकडे तुम्ही बोट दाखवत होता, त्यांनी तर सांगितलं आमचेच उमेदवार नाही. मग आता या 4-5 उमेदवार जे आहेत त्याचं चिन्ह काढून घेणार आहात का, ते राष्ट्रवादीचे नाही असं घोषित करणार आहात का? तर नाही होणार का? तर सत्य बाहेर आले यांचेच उमेदवार आहेत. म्हणजे ज्या वेळेला अंगावर येईल, जेव्हा खरं बोलायचं असतं तेव्हा हात वर करून मोकळं होतो आपण. आणि म्हणून मला असं वाटतं की शेवटी आपण बोलतोय या शहरातली गुन्हेगारी संपली पाहिजे, या शहरात हे झालं पाहिजे, आणि दुसऱ्या बाजूला आपण काय करतोय, गुन्हेगारांना संधी देतोय. आज मला असं वाटतं की ही खूप म्हणजे चिंतेची बाब आहे की पुण्याचं भविष्य जे आहे आमचं विचार करण्यासारखं आहे की आता गुन्हा केला, खून केले की नगरसेवक होता येतं. कदाचित हे शिक्षण किंवा हा संदेश माननीय उपमुख्यमंत्र्यांना द्यायचा का काय हे मला कळत नाही. आणि म्हणून दुसऱ्यावरती ढकलण्यापेक्षा आता स्पष्ट झाले, त्यामुळे पुणेकर आता जाब विचारतायत, त्यांनी उत्तर दिलं पाहिजे. नाही बघा, ट्रिपल इंजिन सरकार यासाठी मला असं वाटतं पुण्यात आपण यशस्वी झालोय. महानगरपालिका, राज्य सरकार, केंद्र सरकार, म्हणजे ती 2014 पूर्वी तर फक्त कागदावरचीच मेट्रो होती. आता 2014 नंतर तुम्ही बघा आजही 32 किलोमीटरची मेट्रो, ठीक आहे, जितका अपेक्षित आपण म्हणतो की वेग, पण आजही काल परवा मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की देशामध्ये आत्ता जे काम झालं 32 किलोमीटरची मेट्रो चालू झाली आहे आणि आता 23 किलोमीटरची मेट्रो पुढच्या काही दिवसामध्ये शिवाजीनगर, हिंजवडी ते शिवाजीनगर चालू होती आहे. याच्यानंतर वनाज ते चांदणी चौक आणि रामवाडी ते वाघोली याची सगळी मान्यता झाली आहे. त्याच्यानंतर केंद्रीय मंत्रिमंडळाची मान्यता, कॅबिनेटची मान्यता खडकवासला ते खराडी याही मार्गाला झाली. कात्रज ते स्वारगेट या भुयारी मेट्रो मार्गाला तर टेंडरही लागले. मला असं वाटतं की व्यवस्थित वेगानं, म्हणजे नाही, मला मी सांगितलं की माझ्या पक्षात एकही बंडखोरी झाली नाही. ठीक आहे, 4 लोक पक्ष सोडून गेले, पण बंडखोरी कुठेच झाली नाही. जो आमचा नव्हता म्हणजे ते पदाधिकारी नव्हत्या, त्या पदाधिकारी नव्हत्या, नव्हत्या त्या. त्यामुळे पक्षाच्या पदाधिकारी आहेत आणि मग त्यांनी केलं. हा ठीक आहे ना. असे तुम्हाला सांगतो की इच्छुकची नावं जर बघितली तर काय सांगू तुम्हाला, कधी न बघितलं सुद्धा नाही नाही नाही, एकही नाही आमचा बंडखोर पार्टीचा. मी तुम्हाला याच्यात ऑन रेकॉर्ड सांगतोय ना.